बोला येत नाही त्याला नीट कुठलं काय करा येत नाही. त्याच्यात तीनशे दोनशे तीनशे तरी माढा तालुक्याचा उमेदवार म्हणून फिरतोय आमदारकीला. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि वीस तारखेला अभिजीत पाटील हा चांगलं नेतृत्व आहे. या चांगल्या नेतृत्वाला विजय करायसाठी तुतारीवर आपला बटन दाबा आणि अभिजित आबाला बहुमतानं निवडून द्या. अभिजित आबाचा गुलाल आपण ती वीस तारखेला असा उधळू की पुन्हा शिंदे घराण्यातला उमेदवार पुढे आला नाही पाहिजे.
धन्यवाद धन्यवाद पठाण साहेब, धन्यवाद.
अवा आमदारक्या त्यांना, पंचायत समिती त्यांना, जिल्हा परिषद त्यांना, ग्रामपंचायत त्यांना, दूध संघ त्यांना, मार्केट कमिटी त्यांना, म्हणजे माढा तालुक्यात दुसरा नेता कुणी नाहीच का? अहो ठिकाणी पडल्या ती पण मोडून मागं सारायचा, मोडून मागं सारायचा. आता कोण तुझ्या दहा कारखान्याला मागं सरत नाही. उद्याची लढाई ह्या वीस पाटाला विजय करू आणि विजय करून गुलाल टाकू, म्हणजे कायमची पिढा एक भर घालू, म्हणजे पुन्हा पुढे येत नाही. एवढ्यावर मी संपवतो.
धन्यवाद पठाण साहेब, थांबा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर विलाबाई शिंदे आपल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
सर्वांनी टाळ्याच्या गजरात आपले लाडके खासदार सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या घोषात त्यांचं स्वागत करायचं आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब आगमन झालेलं आहे.
आपले या घराघरामध्ये प्रत्येक गरज, दोन मिनिटं थांबा, दोन थांबा. गर्व केला जातो आणि याला नवा चेहरा दिला जातो. क्रांतीचं बीज पेरणारा आणि माझ्या.